नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त मुंबई स्टाईल आणि मी माझ्या आईकडे आलेले आहे. तर आज माझ्या आईच्या हाताचे तुम्हाला वडेपाव कसे बनवतात ते दाखवणार आहे. माझ्या आई खूपच छान वडेपाव बनवते, अगदी छान टेस्टी लागतात. म्हणून मी इकडे आली ना पहिल्यांदा आईला वडेपाव बनवायला सांगते. तर आज मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणार आहे. चला आपण सर्व कृतीकडे वळूया. आता मी इथे बटाटे घेतले आहे, हे 10 ते 11 बटाटे आहेत, हे मी शिजवायला टाकणार आहे. कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे बघा मी अशा प्रकारे, आणि याच्यामध्ये बटाटे टाकून छान याला अगदी मऊसूत शिजवून घेईल मी. हे बघा, आता आपण बटाटे शिजायला ठेवले. आता आपण ना याची पुढची तयारी करून घेऊया. आता आपण बेसनाचं पीठ टाकूया. इथे माझ्या आई अंदाजे घेते, तुम्ही पण तुमच्या अंदाजे बटाट्यांच्या हिशोबाने तुम्ही पीठ घेऊ शकता. तुमचे बटाटे जेवढे असतील ना त्या हिशोबाने तुम्ही पीठ घ्या बेसनचं भिजायला. आता आपण याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं हळद टाकूया आपण याच्यामध्ये, पाव चमचा. थोडंसं ओवा टाकूया. ओवा आहे ना तुम्ही जरासं आता हातावर चुरून टाका, म्हणजे कसं आहे ओव्याची छान टेस्ट लागते आणि त्याच्यामुळे ओवा पचायला पण हलका असतो ना, म्हणजे आपल्याला पचायला पण हलके जातात बटाटे वडे. थोडंसं आपण याच्यामध्ये सोडा टाकायचं. सोड्यामुळे काय होतं, छान आपले वडे आहेत ना मस्त फुलतील, म्हणून आपण थोडंसं याच्यात सोडा टाकूया. जास्त नका टाकू, अगदी थोडासा टाकायचा, चिमूटभर, म्हणजे अगदी 2 चिमूटभर टाका तुम्ही. आता आपण याला ना भिजवायचं आहे. जास्त पातळ पण नका करू आणि जास्त घट्ट पण नका, अगदी कन्सिस्टन्सी याची मीडियम हवी आपल्याला, म्हणजे आपल्याला वडे टाकताना अगदी सोपं झालं पाहिजे. आणि याला ना आपण वडे करण्याच्या पहिले याला 10 ते 15 मिनटं असं हे पीठ आहे ना भिजवून ठेवायचं आहे. आता मी इथे माहेरी आले आहे, त्याच्यामुळे माझ्या आईच्या हातची मी एक एक नवीन नवीन वस्तू तुम्हाला दाखवणार आहे. आईच्या हातचं आयतं खायला आली मी इकडे, त्याच्यामुळे मी आईला बोलली की आई तू बनव, मी प्रेक्षकांना दाखवेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडेल ना तर नक्की कमेंट म्हणून करून सांगा की तुम्ही तुमच्या आईकडे गेल्यावरती असंच छान छान बनवून खाता का, आईला सांगता का बनवून द्यायला. हे बघा, अशा प्रकारे बनवायचं आहे पीठ. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, आपल्याला कन्सिस्टन्सी एकदम मीडियम ठेवायची आहे. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. इथे आम्ही शेंदा नमक वापरतो खाण्याकरता पण, ते टाकायचं आहे आपण. आणि याला परत छान आपण एकदा हलवून घेऊया, असं फेटून घ्यायचं छान. आणि याला आपण 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवून देऊया. मग आपण पुढची प्रोसेस करूया. हे बघा, इथे बटाटे आपले छान अगदी शिजलेले आहेत. आता आपण याला पूर्ण याचं साल काढून घेऊया आणि मॅश करून घेऊया. हे बघा, इथे बटाटे मी सगळे असे छान मस्त बॉईल करून घेतले. आता आपण याला ना पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने याला छान असं आपण मॅश करून घेऊया. हे बघा, आता आपण वडापावमध्ये टाकण्याकरता भाजी बनवण्याकरता मसाला बनवण्याकरता आपल्याला लागणार आहे मसाल्याकरता थोडंसं मी इथे कोथिंबीर घेतली, थोडंसं पुदिना घेतलेला आहे, 9 ते 10 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच तुकडा आल्याचा घेतलेला आहे, 4 मिरच्या घेतल्या आहेत, तिखट मिरच्या म्हणून मी एवढ्या घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि थोडासा कढीपत्ता घेतला. आता हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून घेते आणि मग आपण ते भाजीमध्ये टाकूया आपल्या. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा मसाला जाडा भरडा असा वाटून घ्यायचा आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता आपण इथे पॅन ठेवलेला आहे. पॅन छान आपल्याला गरम होऊ द्यायचा आहे. आता आपल्याला बटाटे वडे बनवण्याची भाजी बनवायची आहे ना, त्यासाठी आपण इथे मी पॅन ठेवला आहे, त्यात तेल टाकायचं आहे. आपण तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार तेल टाकू शकता. इथे अंदाजे 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल आपण छान गरम होऊ देऊया, मग टाकूया याच्यामध्ये मसाला, मिक्स करून घ्या. आता आपले बटाटे मॅश करून झालेला आहे. तिथे मसालाही आपला तयार आहे. हे बघा, आता आपण फोडणीची तयारी करूया, म्हणजे आपली भाजी तयार करून घेऊया. इथे पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. पॅन आपला छान गरम झालेला आहे. त्यात आपण टाकूया सर्वप्रथम मोहरी टाकूया आपण. मोहरी छान आपल्याला तडतडू द्यायची आहे. गॅसची फ्लेम थोडीशी हाय करा. त्यानंतर त्यात टाकायचं आहे आपल्याला हिंग टाकूया चुटकीभर. हिंगामुळे कसं आहे, छान टेस्ट पण येते आणि पचायला पण आपल्याला हलकं जातं. हिंग पण छान भाजलं गेलं की आपण टाकूया याच्यामध्ये आपला मसाला जो आपण तयार केलेला आहे तो. त्याच्यामध्ये लसूण पण टाकला होता मी. लसूणचा व्हिडिओ माझ्या जरा स्किप झाला होता. तुम्ही लसूणही टाका याच्यामध्ये 10 ते 12 पाकळ्या. छान याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या मसाल्याचा स्वाद आहे ना कच्चा नको लागायला आपल्याला भाजीमध्ये. अगदी 1 ते 2 मिनटं याला परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये टाकूया आपण थोडीशी हळद टाकूया आपण याच्यामध्ये आणि छान हे अगदी भाजून घेऊया. अगदी 1 ते 2 मिनटं परतून झाल्यावर आपण याच्यात टाकायचं आहे आपले मॅश केलेले बटाटे, ते टाकूया आपण याच्यामध्ये आणि पूर्णपणे हे एकदम मस्तपैकी मिक्स करून घेऊया. अगदी साधी सोपी पद्धत आहे, जास्त काही तुम्हाला कांदे वगैरे टाकायची गरज नाही आहे. अगदी तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, खूपच टेस्टी लागतात. माझ्या आईच्या हातचे हे वडेपाव मला खूप आवडतात. अगदी अगदी सोप्या पद्धतीने करते ती, पण खूपच छान लागते. आता आपण याच्यात थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. आणि याला छान आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, अगदी छान आपल्या भाजीला टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण याच्यात टाकायची आहे थोडीशी मस्तपैकी कोथिंबीर. ह्या कोथिंबीरला मी स्वच्छपणे धुवून घेतलेली आहे आणि मग कापली आहे. आता आपली ही बटाटे वड्यांसाठी करणारी भाजी तयार आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. हे बघा, आता ही भाजी आपल्याला ना पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे, मग आपण याचे वडे तळूया. आता आपले ना हे छान थंड झालेलं आहे. आता आपण याचे ना असे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने लहान मोठे करू शकता.
हे बघा, इथं आपलं तेल गरम झालं. आता आपण ना याची छान चटणी बनवून घेऊया. हा जो याचा भुगा असतो ना, त्याची चटणी खूप छान लागते. तर आता हे तेलात पहिले टाकून देऊया, नंतर आपण याची चटणी बनवूया. खूपच छान लागते वडापावमध्ये टाकून खायला. आता आपण चटणी बनवून घेऊया. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. हे तेच मिक्सरचं भांडं आहे ज्यामध्ये आपण ना आपला मसाला केला होता ना, ते भांडं आहे. त्यात आपण आपला हा पुरा चुरा टाकून घेऊया. थोडंसं आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया, थोडी कोथिंबीर टाकूया, थोडी कोथिंबीर टाकूया आपण याच्यामध्ये. 4-5 पाकळ्या लसूण टाकूया आपण याच्यामध्ये. थोडंसं आपण याच्यात लाल तिखट टाकूया आणि थोडंसं मीठ टाकूया चवीपुरतं. बस. आता आपण ही चटणी ना मस्त वाटून घ्यायची. म्हणजे आपण वडापाव जेव्हा बनवतो ना तेव्हा त्यात लावायला चटणी ही छान लागते आणि खूप सोपी पद्धत आहे. आता आपण याला वाटून घेऊया. बघा इथे आता आपली मस्त छान चटणी तयार आहे आतमध्ये लावण्याकरता. आता आपण वडे तळून घेऊया. आता पिठामध्ये असं आपण वडे टाकायचे आणि छान असं याला घोळून घ्यायचं आहे. आणि मग आपण डायरेक्ट याला तेल आपलं गरम आहे तेलात सोडूया. बघा अगदी छान मस्त सुगंध येतोय आणि आईच्या हाताचे खायचे म्हटल्यावरती खूपच छान लागतं. याला छान आपण थोडेसे लो टू मीडियम गॅसवरती होऊ द्यायचे आहेत, म्हणजे आतमध्ये कच्चे पण नको राहायला ते आणि बाहेरून पण छान क्रिस्पी होण्याकरता. तर आपण उलटून घेतलेले आहेत दोन्ही साईडून अगदी छान याला होऊ द्यायचे आहेत. तर आपले गरमागरम मस्त बटाटे वडे तयार आहेत. अगदी छान सुगंध येतोय. वा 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 वा, काय मस्त वाटतंय. आता सगळे काढून घेऊया आणि तुम्हाला मी आता हे सर्व करून दाखवते. बघा आता आपले इथे वडे पण तयार आहेत, मस्त मिरची पण तळलेली आहे. तर छान आपण केलेला हा मसाला चटणी भरायची आहे आपली मस्तपैकी चुऱ्याची चटणी ही छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. मुंबई स्टाईल माझ्या आईच्या हातचा वडापाव खूपच टेस्टी लागतो. मी सांगितलेली रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी सोपी आहे, काही कांदा वगैरे काही घालण्याची गरज नाही. अगदी सोपी पद्धत वापरून तयार केलेला आहे. नक्की तुम्ही खाऊन बघा वडापाव. बघा किती छान टेक्स्चर आलेला आहे वडापावला आपल्या वड्याला आणि अगदी मस्त लागतो. हे बघा तयार आहे आपला मस्त सोप्या आणि साध्या पद्धतीने केलेला अगदी छान मुंबई स्टाईल आईच्या हातचा वडापाव. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट्स करून. आणि तुम्ही तुमच्या आईकडे गेल्यावर तुमच्या आईला तुम्ही कुठला पदार्थ बनवायला सांगता तेही नक्की सांगा. मी तर वडापाव बनवायला सांगते, मला खूप आवडतो माझ्या आईचा हातचा वडापाव, अगदी छान लागतो. म्हणजे बाहेरचा वडापाव खाण्याची सुद्धा इच्छा होत नाही. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट्स तर नक्की करा. बाय.